समजा उद्या परवा यादी आली जर समजा नवनीत राणाचं नाव आलच परंतु अमरावती जिल्ह्यामध्ये नवनीत राणाचे महायुतीचे घटक पक्ष आहे भाजपचा एक गट आहे प्रहार बच्चू कडूचा एवढा मोठा गट आहे शिंदे गटाची शिवसेना आहे तसं तुम्ही राष्ट्रवादीच्या अजित पवारचा गट या सगळ्यांचा तर विरोध आहे मग हे कसं होणार आता जर विरोध असेल तर नाही नक्कीच हा सर्व पक्षीय विरोध नक्कीच भारतीय जनता पार्टीने लक्षात घेतलेला आहे मला वाटतं आणि काल मी ज्या पद्धतीने सांगितलं अतिशय सकारात्मक चर्चा श्री बावनकुळे साहेबांबरोबर झाली आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी त्या गोष्टीचा विचार करते असं मला वाटतं नाही नक्की आपण ज्या पद्धतीने म्हणतो नवनीत राणांचा पत्ता कट झाला तथ्य असू शकत कारण ह्या सगळ्या गोष्टींची आपण जर खरखर हे पाहिले की सगळे पक्ष विरोधात आहेत हायकोर्टाचा सुप्रीम कोर्टाचा निकाल कधी येऊ शकतो आणि त्यामुळे जर भारतीय जनता पार्टीने उद्या चुकून जर तिकीट दिलं तरी एकतर निवडून येणार नाही विरोध सगळ्यांचा पत्करावा लागेच आणि त्या बदनामी वेगळी होईल जर सुप्रीम कोर्टाचा उद्या निकाल मागासवर्गीयांचा रोष संपूर्ण देशभर घ्यावा लागेल ला हा सुद्धा तुम्हाला जर उमेदवारी पक्षाने दिली नाही आणि रवी रानावकांना या वक्तव्याकडे तुम्ही कसं एक मी अजून एक मुद्दा सांगेन की मागासवर्गीय विरोधात जाणार नाही आत्ताच आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला सुद्धा आरक्षण दिलं गेलं आणि मराठा समाज हा फार मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि जर अशा पद्धतीने घुसखोरी जर महाराष्ट्र राज्यामध्ये एखाद्या समाजामध्ये जर झाली उद्या मराठा समाजावर सुद्धा अशा पद्धतीचा घाला कोणीतरी घालू शकतो आणि त्यामुळे नक्की मराठा समाजसुद्धा त्यामुळे त्या विरोधात नक्की जाईल हा सुद्धा मला मला खात्री आहे त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टी त्यावर विचार करेल की कुठल्याही प्रकारे कुठल्याही आरक्षण दिलेल्या लोकांवर अन्याय होणार नाही दुसरा विषय आपण जो म्हटला तर सगळे नेते एका स्टेजवर येण्याचा विषयच नाही आणि ती रवी राणाच्या यायला मी आधी सांगितलं की मी बिग गेलत नाही आणि मी सोडा बाबा बच्चूभाऊनीसुद्धा त्यांच्या ह्याच्यात अतिशय प्रांजळपणे सांगितलं आहे आणि त्यांच्या शैलीमध्ये सांगितलेलं आहे की मी घबरावलो आहे जेवढं मी देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेसाहेबांना घाबरत नाही तेवढं मी यांना म्हणजे खरं अर्थाने यांना निवडणुका लढायच्या आहेत की नाही हीच नीती आजपर्यंत रवी राणा आणि त्यांची धर्मपत्नी ह्या ह्यावरून जनतेनी लक्षात घेण्याची गरज आहे आजही ते धमकावत आहेत निवडणुकीला त्यांना सामोरं जायचं आहे सर्व पक्षांना आपण कुठेतरी एकत्र घेतलं पाहिजे त्यांच्या डोक्यावरून हात फिरवलं पाहिजे पाठीवर हात फिरवलं पाहिजे त्यांच्याशी संबंधसुद्धा चांगले केले पाहिजे परंतु आजही ह्यांची गुर्मी आणि मस्ती पैशाची जात आहे आजही हे या भावनेने की बाबा आम्ही तुम्हाला विकत घेतलं किंवा विकत घेऊ आणि तुम्ही आमच्या स्टेजवर दिसाल हे जे धमकीचं जो सत्र आहे हे मला वाटतं अतिशय बालिशपणा अतिशय इमॅच्युरिटी राजकारणातली आणि आतताईपणा आणि स्वतःला ग्रेट समजण्याची जी ही वृत्ती आहे हीच यांना घातक ठरणार आहे आणि हीच यांना मारक ठरणार आहे हा एवढा आतता ज्यावेळी यांनी स्टेटमेंट दिलं होतं त्या दिवशीच मी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना ही बातमी कळवली होती त्यांनी माझ्याकडे व्हिडिओ देखील मागवले होते आणि जे मी सांगितलं त्यांची कान उघडणीसुद्धा केली गेली त्या ठिकाणी परंतु फक्त कान उघडणी हे करून चालणार नाही हे दरवेळेचं झालं आहे आणि आज जी परिस्थिती आपण बघतात सर्वपक्षीय नेते एका ठिकाणी झालेले आहेत विरोधामध्ये याचं कारणच मुळात आहे की प्रत्येकाला यांनी दुखावलेलं आहे प्रत्येकाला यांनी त्रास दिलेला आहे प्रत्येकाच्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे फक्त आम्हीच या ठिकाणी नेते आहोत त्याशिवाय कोणी या ठिकाणी काम करू शकत नाही आणि त्यामुळे जनतेमध्ये सुद्धा अतिशय भावना तीव्र झाली नाही आज तुम्ही अमरावतीला आलेलेच आहे एकीकडे एक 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 नवनीत राणाची उमेदवारी अजूनही घोषित झाली नाही जी चर्चा आहे की भाजपकडून उमेदवारी घोषित होईल तसे संकेत फडणवीसांनी अकोलामध्ये पण दिले परंतु अजूनही उमेदवारी घोषित झाली तर दुसरीकडे काल माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी भाजप कार्यालयात जाऊन बावडभोईची भेट घेतली नेमकं काय सिस्टेम Uh, काल मी uh, खऱ्या बावन बावनकुळे साहेबांच्या घरी uh, मुंबई येथे त्यांची भेट घेतली त्यावेळी आपले माजी खासदार आनंदरावजी अडसू साहेब ते सुद्धा त्या ठिकाणी आले होते आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गोळे साहेबांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने जवळजवळ एक दीड तास चर्चा त्या ठिकाणी झाली आणि सर्व विषय त्यांना सांगण्यात आलेले आहेत कशा पद्धतीने या ठिकाणी सर्व पक्ष विरोध त्यांना आहे जातीचं प्रमाणपत्राबद्दलची सुनावणी संपलेली आहे कधीही निकाल लागू शकतो मी या सगळ्या गोष्टीचा विचार व्हावा आणि कुठेतरी युती धर्म म्हणून ज्या पद्धतीने अडसू साहेबांनी सांगितलं की सातव्या शिवसेनेने या ठिकाणी लढवलेली आहे पाचव्या खासदार शिवसेनेचे राहिले त्यामुळे ही जागा शिवसेनेलाच सुटावी या सगळ्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी बावनकुळी साहेबांबरोबर मांडलेल्या आहेत आणि अतिशय सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी बावनकुळे साहेबांबरोबर झालेली आहे प्रमाणपत्राचा निकाल अजून सुप्रीम कोर्टाने दिलेला नाही त्यामुळे तुम्हाला वाटते का कुठेतरी भाजप वेट अँड वॉचमध्ये आहे ते झाल्याच्या वाटतं वाटत नक्कीच आपण जर पाहिलं तर सुप्रीम कोर्टाची आपण जर पाहिली तर हायकोर्टामध्ये ऑलरेडी जा जात प्रमाणपत्र खोटं असल्याचं हे बोगस असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट तसे आदेश दिले होते आणि त्यांचे दोन लाखाचा दंड ठोठवला होता संविधानाशी खेळल्याबद्दल आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हीच केस त्या ठिकाणी स्टे ऑर्डर होता गेली तीन वर्ष केस थांबली होती परंतु मागच्या अठ्ठावीस तारखेला पाच दिवस सतत सुनावणी त्या ठिकाणी झाली आणि निवडणुकीच्या दृष्टीनेच तीन सुनावणी झाली की लवकरात लवकर त्या ठिकाणी इलेक्शनच्या आधी त्याचा रिझल्ट देण्यात यावा आणि चौदा दिवसाची मुदत सुप्रीम कोर्टाने मागितली होती आज चौदा दिवसाची मुदत ऑलरेडी संपून जवळजवळ एक आठवडा व्हायला आला आहे आणि त्यामुळे कधीही तो निकाल लागू शकतो आणि सगळ्या देशातल्या जनतेला माहिती आहे की तो निकाल हा नक्कीच त्यांच्या विरोधामध्ये जाईल कारण जे सर्टिफिकेट होते ते सगळे बोगस आहेत आणि त्यामुळे मग नक्कीच भारतीय जनता पार्टीला आणि फक्त जात प्रमाणपत्र हा विषय बाजूला जरी ठेवला तरीसुद्धा या ठिकाणचे सर्वे या ठिकाणचे सर्वपक्षीय नेते भारतीय जनता पार्टीचे स्वतःचे सर्व नेते हे त्यांच्या विरोधामध्ये असल्यामुळे मला वाटतं भारतीय जनता पार्टी नक्कीच त्या पद्धतीने विचार करून तिकीटाचा निर्णय घेईल